श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा. राड करून होईपर्यंत सगळ्यांनी भजन करायचंय.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबर वेगळं आहे.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुंडलिकावर जय विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, संत कुर्मदास महाराज की जय, अवधूत चिंतन. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. आजच्या अन्नदान सेवा असणारे संतोष कुलकर्णी, गाव पंढरपूर या दत्तभक्तांची अन्नदान सेवा होती. सगळ्यांनी आपल्यालाही जर वाढदिवसानिमित्त किंवा लग्नाच्या वाढदिवसानिमित्त, पुण्यतिथीनिमित्त एक वाढदिवस सेवा या अन्नछत्रात अवश्य करा. या अन्नदान सेवेकरता साडेसात हजार रुपये खर्च येतो. ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी आपण वेगळं केलेलं, वेगळं शब्द नायलॉन शब्दांना वगैरे आणून ठेवलेलं आहे. आपणही सहभाग नोंदवा. सुरू करा. प्रसाद मागून घ्या, भरपूर घ्या. ताटात जर टाकलं तर उभारून खायला लावलं जातं बरं का.
कुणी कुठलाही मोठा किती असो तुमच्या घरी काही देणं घेणं, जसं अन्नदान गरजेचं आहे तसं वाया शेतकरी पिकवायला किती दिवस जातील, वाया सेकंद लागत नाही. त्यामुळं जाताना तुमचं ताट चेक होतं. प्रसाद जर ताटामध्ये राहिला उभारूनच खायला लागला जातो. घरी म्हणता तुम्ही आम्हाला काही देणं घेणं नाही. तुमच्या घरी काढत जावा, घरी जावा, बाहेर जावा, कुठेही जावा. होय. बरोबर. प्रसाद मागून घ्या, भरपूर घ्या, वाढणारे सेवेकरी करा. झाल्यानंतर आपापलं ताट घ्या, स्वच्छ धुतील. झाल्यानंतर त्या टाकीला ताट धुतील, तिथं जार भरून ठेवले पिण्याच्या पाण्याचे, तिथं पाणी पितील. जर कोणाला इच्छा झाली जेवणाची, सगळ्यांनी उभा केलेलं, माझ्या एकट्याचं काहीच नाही. फक्त जर कोणाला वाटतं की यामध्ये शाबाजी फरशी टाकणार आहे, ते कोण घसरून पडू नये. जर कोणाला वाटतं एक त्रास दोन त्रास कोणाच्या मरणाचं त्यांचं नाव दिलं जाईल, संपूर्ण खर्च दिला. कुठले नियम अटी लागू नाहीत, मंदिरातली फरशी राहील.